मिरची महोत्सव संपला, आता सुरू आहे मान्सून महोत्सव. यावर्षी पावसाने जरा हजेरी लवकरच लावली. बऱ्याचशाच माझ्या मैत्रिणींच्या पुढे प्रश्न पडला असेल, चटणी करायची आहे पण मग मिरच्या बारीक होतील का, मिरच्या ओल्या तर नसतील का, त्याची पावडर व्यवस्थित होईल का? आणि सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे की वर्षभर माझी चटणी टिकेल का? या सगळ्यांचं उत्तर फक्त तुम्हाला स्वाद मसालेमध्ये मिळेल. अशा पद्धतीने मिरची कढईमध्ये गरम करून घेतली जाते आणि ह्याचं मॉइश्चर काढून घेतलं जातं. परत टंकावरती आणून अशा पद्धतीने पूर्ण बारीक करून घेतली जाते. तुमच्या मिरची आणि मसाल्याची पावडर पूर्ण अशी बारीक करून त्याची चटणी बनवून दिली जाते. तुमच्या सगळ्यांच्या पुढे एक मोठा प्रश्न होता की बाई मी या वातावरणात केली तर माझी चटणी टिकेल का? या सगळ्याचं टेन्शन स्वाद मसाल्याने घेतलं. स्वाद मसाले तुमची वर्षभर चटणीची गॅरंटी घेते. मग कधी येत आहे तुमची चटणी बनवायला?
दहिवडी कॉलेज दहिवडी येथे योग दिन उत्साहात संपन्न. दहिवडी येथील रयत शिक्षण संस्थेचे दहिवडी कॉलेज दहिवडी येथे अकराव्या आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त महाविद्यालयात योग सत्राचं आयोजन करण्यात आलं. महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य professor doctor S M Khetre यांनी योग दिनानिमित्त सर्वांना शुभेच्छा दिल्या. महाविद्यालयातील प्राध्यापक यांना सर्व विद्यार्थ्यांना योगावर मार्गदर्शन करत राहा, हे सर्व विद्यार्थी रोज पाच दहा मिनिटे करतील याची दक्षता घ्या व विद्यार्थ्यांचे मन, मेंदू, शरीर बळकट होईल, विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास होईल असे नियोजन करावे. योग प्रशिक्षक सीमा दडस, सुवर्ण कोळी यांनी योगा प्रात्यक्षिकांसह मार्गदर्शन केलं. नियमित योगा केल्याचे फायदे सांगितले. एक पृथ्वी एक आरोग्यासाठी योग या हेतूने त्यांनी मार्गदर्शन केलं. योग शिबिरासाठी उपप्राचार्य professor doctor B D Jadhav, उपप्राचार्य प्राध्यापक M D Dhamal, lieutenant Sandesh Daunde, lieutenant S S Lekurwale, राष्ट्रीय सेवा योजना कार्यक्रमाधिकारी प्राध्यापक एच जी कायंदे, क्रीडा शिक्षक अमर जाधव इत्यादी उपस्थित होते. महाविद्यालयातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, राष्ट्रीय सेवा योजना स्वयंसेवक, राष्ट्रीय छात्र सेना कॅडेट विद्यार्थी, माजी विद्यार्थी, पालक उपस्थित होते. उपस्थित सर्वांनी नियमित योगा करण्याचा संकल्प केला.
पुन्हा ताट तिरपी अवस्था असणार आहे, दोन्ही पाय पाठीमागे आणि पूर्णपणे ताट तिरपी अवस्था. डोंगर नकोय शरीराचा. मॅडम खाली घ्या, घ्या खाली, खाली घ्या, घ्या खाली, अजून अजून घ्या खाली. ताट तिरपी, एकदम असं पण नकोय, असं पण नकोय, एकदम स्ट्रेट ताट तिरपी अवस्था तुमच्या हाताच्या सरळ रेषेमध्ये.